नमस्कार. राज्यात उद्योगांना मिळणारी सुविधा तसेच पायाभूत सुविधा यामुळे महाराष्ट्र हे उद्योगस्नेही राज्य बनल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः सांगितलं आहे. उद्योग, पायाभूत सुविधा, परकीय गुंतवणूक क्षेत्रात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आहे. राज्यात सेमीकंडक्टर तसेच इतर सर्व क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत आहे. इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह दोन हजार चोवीसमध्ये मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे सहभागी झाले होते. यावेळी इंडिया टुडेचे संपादक राजदीप सरदेसाई आणि कार्यकारी संपादक साहिल जोशी यांनी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचे विविध विषयावर मुलाखत घेतली आहे. दावोसमध्ये सुमारे पाच लाख कोटीची गुंतवणूक झाली. याशिवाय सौर ऊर्जा, सेमीकंडक्टर आदी क्षेत्रात राज्यात गुंतवणूक वाढत आहे. नुकतेच नवी मुंबईत सेमीकंडक्टर प्रकल्प सुरू झाला. उद्योजकांचा विश्वास वाढल्यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधांचे जाळं निर्माण झालं आहे. अटल सेतू, सागरी किनारा मार्ग यामुळे प्रवासाचा वेळ कमी झाला आहे. मेट्रोचे जाळे विणले जात असून लवकरच मेट्रो तीन या भूमिगत मेट्रोचा शुभारंभ होणार आहे. यातून रोज सुमारे तेरा लाख नागरिक प्रवास करतील. वाढवण बंदर महाराष्ट्राचा कायापालट करणारा प्रकल्प आहे. वाढवण येथे विमानतळ सुरू करण्याचाही विचार होत आहे. नवी मुंबई विमानतळही लवकरच सुरू होणार आहे. पुढील दोन वर्षात मुंबईतील रस्ते खड्डेमुक्त करण्याचा निर्धार आहे. तसेच राज्यातील रस्तेही खड्डेमुक्त करण्यासाठी काम करत आहोत, असं श्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे म्हणाले, हे सर्वसामान्याचं शासन असल्यामुळे सर्वसामान्यांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळत आहे. या योजनेसाठी निधीची तरतूद करण्यात आली असून ही योजना पुढील काळातही सुरूच राहणार आहे. राज्य आणि केंद्र शासन हे शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेत शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळतात. राज्य शासन त्यात आणखीन सहा हजार रुपये देत आहे. तसेच एक रुपयात पीक विमा राज्य शासन देत असून त्यांचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होत आहे.